AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
धर्मसेवक, समाजसेवक आणि आदर्श विचारवंत म्हणून ओळख असलेले माननीय श्री डॉ.सोन्या काशिनाथ पाटील यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस या प्रतिष्ठित पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. हा पुरस्कार त्यांना तेलंगणाचे माननीय राज्यपाल श्री विष्णुदेव वर्मा यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या पुरस्काराद्वारे डॉक्टर पाटील यांचे समाजकार्यातील योगदान, धार्मिक जागृती आणि सेवाकार्याबाबतचे कार्य गौरवले गेले. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे अनेक सामाजिक उपक्रम यशस्वीरित्या राबवले गेले आहेत. या गौरवाबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत असून अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.